नमस्कार शेतकरी मित्रांनो, या वर्षी जून ते सप्टेंबर या महिन्यामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालं. यामध्ये शेतातील पिकं खरडून गेली, सोयाबीन होतं ते वाया गेलं. हिंगोली जिल्ह्यामध्ये तर हळदीचं उत्पादन असतं, तर यावर्षी एखाद्या वेळेस उत्पन्नामध्ये घट येऊ शकते, कारण पाऊसच इतका झाला होता, त्यामुळे शेतकऱ्यांचं जमिनींचं सुद्धा नुकसान झालेलं आहे, घरांची पडझड झालेली आहे. आणि याबाबत शासनानं बरेचसे शासन निर्णय काढलेले आहेत. आता प्रत्येक शासन निर्णयामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांना मदत सुद्धा जाहीर झाली आहे. मात्र आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून नेमकी हिंगोली जिल्ह्यासाठी कोणत्या महिन्यामध्ये नुकसान झालं होतं आणि त्या महिन्यामधील नुकसानीपोटी शासनानं किती मदत जाहीर केली हे आपल्याला सविस्तर बघायचंय. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती आपल्या हिंगोली जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत नातलगापर्यंत पोहोचवा. तर शेतकरी मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये जून 2025 मध्ये जे नुकसान झालं होतं यामध्ये 3247 शेतकरी बाधित होते. या शेतकऱ्यांना 3,60,45,000 रुपये नुकसान भरपाई जाहीर झालेली आहे. त्यानंतर ऑगस्ट 2025 मध्ये जे नुकसान झालं होतं त्यामध्ये 3,04,829 शेतकरी बाधित होते. या शेतकऱ्यांना 231,27,92,000 रुपये नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे. त्यानंतर सप्टेंबर 2025 मध्ये तर या अतिवृष्टीने कहरच केला होता. यामध्ये 1,05,120 शेतकरी बाधित होते. या शेतकऱ्यांना 64,61,83,000 रुपये अशी ही नुकसान भरपाई जाहीर झाली. म्हणजेच हिंगोली जिल्ह्यामध्ये जून, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्यामध्ये जे नुकसान झालं होतं या नुकसानीपोटी ही मदत जाहीर झाली. आणि शासनानं सांगितलं होतं की दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही मदत येईल. आता तुमच्या कोणाकोणाच्या खात्यात दिवाळीपूर्वी मदत आली नक्कीच कमेंट करा आणि आली नसेल तरीही कमेंट करा. मात्र चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.